नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि गायींची चालू मार्केट रेंज आपल्याला घर बसल्या पाहायला मिळेल. आपण सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार आणि घोडेगाव बाजार असे महाराष्ट्रातील प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजारचे व्हिडिओ पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण मोडनिंब बाजारात आलोय मित्रांनो. मोडनिंब बाजारातील आपण पार्ट्या गाई असतील, वेलेल्या गाई, गाभण गाई अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. किती वेळ येताचे होई? दुसऱ्या येताचे. गाव कुठलं? मोडनिंब. बरोबर. कधी वेली आहे? चौथा दिवस. किती पिढी आहे पहिल्या रोला? 11-12 आहे एका टायमाला. दोन टायमाला 20-22 लिटर. दाताला कसे? सहा दात. खाली काय आहे? खाली कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय गाय मोठ्या मापाची गाय आहे. खाली कालवड आहे, पॅचचं कालवड आहे. बरं, किती सांगता येईल? 1,10,000. पुढची बी तुमचीच आहे? ही पहिला रो वेली आहे काय?
येईल.
कधी वेली आहे?
चौथा दिवस.
चौथा दिवस. खाली काय आहे?
पाडे गेले.
खाली बी तिला पाडीच आहे. बरोबर. दाताला कसे आहे?
ही चौसा.
दाताला चौसा आहे. किती पिळली पहिल्याला आता? किती दुधावर आहे?
आता सात आठ भरते.
7-8 लिटर एका टायमाला.
एका टायमात. हा, एका 15 भरते
दोन टायमाला 15 भरते म्हणायचं. येऊन 4 दिवस झाले. बरोबर. किती सांगताय त्याचं?
त्याचं 95.
95,000. बघू शकताय मित्रांनो, पॅचला वगैरे कालवड कसा आहे. 95,000 किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
7083.
7083.
9789.
9789.
72.
72. गाव मोडली मध्ये. नमस्कार. कुठल्या गावचा?
विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडी. कुठं आली विठ्ठलवाडी?
उपळाईपासून 3 किलोमीटर आहे.
उपळाईपासून 3 किलोमीटर. दोन आणले त्या काय? दोन आणले त्या काय?
हा, दोन आणले.
ही कशी आहे?
पार्टी.
पार्टी. किती वेळ येताचे?
ही
चौथ्या त्याच्या.
चौथ्या येताची. किती दूध चालू आहे हिचं?
पाच पाच देते.
5-5, दोन टायमाला 10 लिटर.
हा, दोन टायमाला.
बरोबर. किती सांगितली हिची किंमत?
किंमत तिची 35,000.
35,000. पुढची पार्टीच आहे.
हा.
पुढची पार्टी गाय मित्रांनो ही पण.
हा, ती बी पार्टीचा.
ही किती येताची?
ती दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला कशी आहे?
साईज ते.
सायदाती. हिचं किती दूध चालू आहे?
पाच पाच.
5-5 लिटर, दोन टायमाला 10 लिटर. हिचं किती सांगितलं?
40.
हिचं 40,000. दोन्ही पण पार्ट्या गाय आहेत मित्रांनो, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
93.
93 59 60 97 60.
59. 60. 97. 60.
ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मंगळवेढा.
मंगळवेढा. किती आणले त्या?
पाच आहे त्या.
5.
हा.
किती वेळात आहे
पहिला रोज एक तीन एक दोन दाते.
ही? दोन दाते.
हा, पहिला रोज दोन दात.
किती दिवस टाईम आहे ह्याला?
हा, याला 10-12 दिवस टाईम आहे.
किती दिवस टाईम आहे? 10-12 दिवस.
हा हा, दोन दात.
दोन दात आहे काय? बघू शकताय मित्रांनो, पहिल्यावर दोन दात कालवड आहे, 10-12 दिवस टाईम आहे. किती सांगितली ह्याची किंमत?
हिची किंमत 75.
75,000.
हा,
ठीक आहे. कसा आहे आता बाजार?
बाजार लूज आहे आज.
लूजच आहे. आता किमती वाढली त्या म्हणते की बाकी 10,000.
किमती वाढल्या पण गिराईक नाही बाजारात.
किमती वाढल्या त्या पण गिरायक नाही. बरोबर. ती फोडली कशी आहे?
इकडे इकडे.
इकडं आहे.
हा, ही आदत आहे.
शी आदत आहे अजून.
हा,
बघू शकताय मित्रांनो, आदत कालवड आहे. किती दिवस टाईम आहे ह्याला?
त्याला 10-12 दिवस टाईम आहे.
10-12 दिवस टाईम आहे. आदत कालवड आहे. पॅच वगैरे बघू शकताय कसं आता करायला लागले. ह्याचं किती सांगताय?
याचं 60,000 रुपये.
60,000 रुपये. बरोबर. ही
ही दोन दाती.
पहिला रोज आहे का?
पहिला रोज दोन दात आहे.
पहिला रोज दोन दात आहे मित्रांनो. ह्याला किती दिवस टाईम आहे अजून?
याला 15 दिवस आहे.
15 दिवस. ह्याचं किती सांगताय?
याचं 85 सांग.
85. मोबाईल नंबर सांगा की.
98 90 53 52 76 76.
98 90 53 52 76. ठीक आहे. हे किती वेळ पाहिजे ही? तिसऱ्यांदा गाभण. किती दिवस टाईम आहे हिला? 15 दिवस. तिसऱ्या हाताची गाय आहे मित्रांनो, 15 दिवस टाईम आहे. किती पिळी दुसऱ्या हाताला? 22 लिटर. दोन टायमाला 22 लिटर पिळलेली गाय आहे. किती सांगता हिचं? किती सांगता हिचं?
हा,
हिचं किती सांगताय?
तिथं सांगा 85,000 सांग.
85,000. किती आणले ते आज?
एक आणली.
एकच आहे. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 96047
96047 90629.
90629.
गाव कुठलं म्हणला?
गाव आमचं इंगुदा.
इंगोदा.
हा.
ठीक आहे. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
गुरसाळे.
गुरसाळे. किती वेळात आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती दिवस टाईम आहे अजून?
5-7 दिवस आहे.
5-6 दिवस. किती पिळी दुसऱ्या आता?
12-12 पिळे.
12-12, दोन टायमात 24 लिटर.
बरोबर. किती किंमत सांगता याची?
75.
75,000. मोबाईल नंबर सांगा की.
8551
8551991313. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
भुईंजे.
कुठलं?
भुईंजे.
भुईंजे.
हां,
बरोबर. किती वेळ येताचे आहे?
दुसरी आता हां,
दुसऱ्या येताचे. दाताला
सायदाचे.
साय दाती.
हां,
किती पिळी पहिल्या रोला?
9 9 10 9 10 पिढी.
9-10 9-10, दोन टायमाला 18-20 लिटर.
हां,
बरोबर. किती दिवस टाईम आहे हिला अजून?
तिला अजून आठवडाभर आहे.
आठवडाभर. काय सांगता येईल?
तिथं सांगा 90,000.
सांगाय 90, कमी जास्त होईल.
हां,
हे किती येताचे?
तिसरी आता आहे.
तिसऱ्या येताचे. हिला किती दिवस टाईम आहे?
तिला 15 दिवस.
15 दिवस. किती पिढी आहे दुसऱ्या येताला?
दुसरी त्याला 12-13 पडली.
12-13 एका टायमाला. दोन टायमाला 22-23 लिटर.
22-23 लिटर.
बरोबर. हिचं किती सांगताय?
तिथं सांगतो 95 आहे.
95. मोबाईल नंबर सांगा की.
8329 51 72 25.
8329 51 72 25. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बार्शी पानगाव.
बार्शी पानगाव. किती वेळ येताची ही?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताची. किती दिवस टाईम आहे हिला?
10-15 दिवस आहे.
10-15 दिवस. किती पिळी दुसऱ्या येताला?
14-15 14-15 टायमाला.
एका टायमाला. दोन टायमाचं 28 लिटर पिळे.
28.
बरोबर. किती सांगता येईल?
सांगा 140.
1,40,000. मोबाईल नंबर सांगा की.
77 210
77210 17518.
17 518.
ठीक आहे. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? सारोळ. बरोबर. किती वेळ येताचे ही? चौथ्या येताचे. किती दिवस टाईम आहे हिला? 25 दिवस. म्हणजे महिनाभर आहे म्हणा. किती पिळी तिसऱ्या येताला? एका टायमाला. दोन टायमात 24-25 पिळे. बरोबर. किती सांगता येईल?
80,000.
80,000. मोबाईल नंबर सांगा की.
91 45
9145 07 17 29.
07 17 29 29.
सारोळ. नमस्कार.
काय बोलताय?
कुठल्या गावचा आहे? परिदेवाडी. किती वेळ येताचे ही? दुसऱ्यांदा. दाताला कसे? दात जुळले. किती दिवस टाईम आहे हिला?
टायमिंग आहे अजून 10 दिवस.
10 दिवस. किती पिळे ही दुसऱ्या पहिल्या रोला?
10 11 10 11.
10 11 10 11 20-22 लिटर. किती सांगता येईल?
60,000.
60. मोबाईल नंबर सांगा की.
99
99 21 56 82 91.
56 82.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत.
तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायींच्या किमती आणि गायी व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया मित्रांनो. तर अजून पुढील व्हिडिओमध्ये आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे, आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अजून आपण पुढील व्हिडिओमध्ये गायींच्या किमती कव्हर करूया. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ. धन्यवाद. मोडनिंब बाजार.